नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. काळम्मावाडी धरणातून पस्तीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. दूधगंगा नगर तालुका राधानगरी येथील राजर्षी शाहू सागर धरण परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून धरणाच्या परिचलन सूचनेनुसार पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी आज दुपारी बारा वाजता धरणाच्या वक्राद्वारा सांडव्यावरून पंचवीसशे क्युसेस तर जलविद्युत केंद्रातून एक हजार क्युसेस असे एकूण दूधगंगा नदीपात्रात पस्तीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग धरणाच्या वक्राद्वारे सुरू करण्यात आला आहे. आज धरण परिसरात एकशे पन्नास मिलीमीटर इतका पाऊस झाला असून आज अखेर दोन हजार तीनशे एकोणचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. त्यामुळे धरणाच्या जलाशयाची पातळी सहाशे एक्केचाळीस पॉईंट ब्याऐंशी मीटर असून धरणाचा पाणीसाठा पाचशे ब्याऐंशी पॉईंट सहाशे शेहेचाळीस दशलक्ष घनसेंटीमीटर इतका आहे. आज स्थितीला धरणात वीस पॉईंट सत्तावन्न टी एम सी म्हणजेच एक्क्याऐंशी पॉईंट झिरो दोन टक्के पाणी साठा आहे. तरी काळम्मावाडी धरणातून दूधगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असून दूधगंगा नदीकाठच्या लोकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन दूधगंगा काळम्मावाडी धरणाच्या अधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.